नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मौजे किकली येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट्स ट्रॅव्हल विश्वा या चॅनलवरती काढलेले आहेत. चला तर बघूया काही टॉप नंदींचे गट, टॉप नंदींचे पैरेसुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर नक्की कोणते कोणते टॉपचे नंदी नक्की कोणत्या गटात पळणार हे व्हिडिओमार्फत बघूया. तर मित्रांनो, कारुंडा एक्सप्रेस चिक्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 8वरती. या गटात आपल्याला चिक्या पळताना दिसेल. त्याच्यानंतर मानगरकरांचा वादळ, सेमीचा बादशाह म्हणून ज्याची ओळख, गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 3वरती चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर रुद्राशेटच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 5वरती. त्याच्यानंतर उर्मिलाताई माणिकशे गायकवाड यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5वरती. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 7वरती. या गटात आपल्याला अर्जुन पळताना दिसेल. त्याच्यानंतर पक्षा 10-10च्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6वरती. या गटात आपल्याला पक्षा पळताना दिसेल. त्याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर सुंदर बॉस, आपल्या सर्वांचा लाडका सुंदर बॉस नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 3वरती. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 43मध्ये तास क्रमांक 2वरती. तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 49मध्ये तास क्रमांक 4वरती. या गटात आपल्याला सुंदर बॉस पळताना दिसेल. त्याच्यानंतर मेहरबान, शॉटगन मेहरबान नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 3वरती आणि गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 9वरती अशा दोन चिठ्ठ्या निघालेत. तर या गटात आपला शॉटगन मेहरबान चालू सीझनचा बादशाह आपला पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल नक्की कोणत्या गटात? गट क्रमांक 50मध्ये तास क्रमांक 8वरती चिठ्ठी निघाली आहे वाटेगावच्या बादलच्या नावाने. त्याच्यानंतर अमित शेठ भादले यांचा चिमण्या नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 8वरती चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर शाकीर पठाण यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 50मध्ये तास क्रमांक 7वरती. या गटात त्यांचा राजा आपल्याला पलताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 7वरती. दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 9वरती. तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 8वरती. तर हे आहेत काही टॉप नंदींचे गट. तसेच MM नावांच्या राजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 43मध्ये तास क्रमांक 7वरती. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, माईक नाही आहे त्याच्यामुळे बॅकग्राऊंड साऊंडचा थोडा आवाज येतो आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.